नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलवर. आपण समानार्थी शब्द पी वाय क्यू सिरीज पाहत आहोत. ह्या सिरीजचा हा सहावा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणता शब्द सीमाचा समानार्थी शब्द नाही? याचे ऑप्शन आहे ए समूह, बी मर्यादा, सी हद्द, डी शिव. याचे योग्य उत्तर आहे ए समूह. स्पष्टीकरण, पहिला आहे सीमा, याचे समानार्थी शब्द आहेत मर्यादा, वेश, शिव, हद्द, सरहद्द. दुसरा आहे समूह, याचे समानार्थी शब्द आहेत जमाव, झुंड, टोळी, थवा, समुदाय. प्रश्न दुसरा, उपाययोजना म्हणजे काय आहे? याचे ऑप्शन आहेत ए व्यासंग, बी अक्कल, सी शक्कल, डी सबल. याचे योग्य उत्तर आहे सी शक्कल. स्पष्टीकरण, पहिला आहे उपाययोजना, याचे समानार्थी शब्द आहेत शक्कल, मार्ग, युक्ती. दुसरा आहे व्यासंग, याचे समानार्थी शब्द आहेत अध्ययन, अभ्यास. तिसरा आहे अक्कल, याचे समानार्थी शब्द आहेत उमज, बुद्धी, बुद्धिमत्ता, मत्ती, आकलन, समज. प्रश्न क्रमांक तिसरा, स्वच्छ, शुद्ध यासाठी नेमका शब्द सुचवा. याचे ऑप्शन आहेत ए निपुण, बी निष्पाप, सी निकोप, डी नितळ. याचे योग्य उत्तर आहे डी नितळ. स्पष्टीकरण, पहिला आहे स्वच्छ, याचे समानार्थी शब्द आहेत साफ, स्पष्ट, नितळ इत्यादी. दुसरा आहे निपुण, याचे समानार्थी शब्द आहेत कसबी, कुशल, तज्ज्ञ इत्यादी. तिसरा आहे निष्पाप, याचे समानार्थी शब्द आहे अनघ. चौथा आहे निकोप, याचे समानार्थी शब्द आहेत ठीक, निरामय, निरोगी इत्यादी. प्रश्न क्रमांक चौथा, गोंधळ, धिंगाणा याचा समानार्थी शब्द सुचवा. याचे ऑप्शन आहेत ए झिंगणे, बी धास्ती, सी धुडगूस, डी धुमसणे. याचे योग्य उत्तर आहे सी धुडगूस. स्पष्टीकरण, पहिला आहे गोंधळ, याचे समानार्थी शब्द आहेत तारंबळ, धांदल इत्यादी. दुसरा आहे धास्ती, याचे समानार्थी शब्द आहेत दहशत, धाक इत्यादी. तिसरा आहे धुमसणे, याचे समानार्थी शब्द आहेत धूर निघत हळूहळू पेटत राहणे. प्रश्न क्रमांक पाचवा, रजत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए रत्न, बी सुवर्ण, सी रौप्य, डी चंदन. याचे योग्य उत्तर आहे सी रौप्य. स्पष्टीकरण, पहिला आहे रजत, याचे समानार्थी शब्द आहेत चांदी, रौप्य, रुपे. दुसरा आहे सुवर्ण, याचे समानार्थी शब्द आहेत कानन, कांचन, सोने, हेम. तिसरा आहे रत्न, याचे समानार्थी शब्द आहेत खडा, जवाहीर. प्रश्न क्रमांक सहावा, तोरा शब्दाचा नेमका अर्थ शोधा. याचे ऑप्शन आहेत ए पाणी, बी दिमाग, सी पीडा, डी उपद्रव. याचे योग्य उत्तर आहे बी दिमाग. स्पष्टीकरण, पहिला आहे तोरा, याचे समानार्थी शब्द आहेत दिमाग, ऐट, डोल. दुसरा आहे पाणी, याचे समानार्थी शब्द आहेत आप, उदक, जल, नीर. तिसरा आहे पीडा, याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, खस्ता, तसदी इत्यादी. चौथा आहे उपद्रव, याचे समानार्थी शब्द आहे उच्छाद.
प्रश्न क्रमांक सातवा, धारातीर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. याचे ऑप्शन आहेत ए रणांगण, बी धैर्य, सी तारांगण, डी हिंमत. याचे योग्य उत्तर आहे ए रणांगण. स्पष्टीकरण, पहिला आहे धारातीर्थ, याचे समानार्थी शब्द आहेत युद्धभूमी, रणक्षेत्र, रणभूमी इत्यादी. दुसरा आहे धैर्य, याचे समानार्थी शब्द आहेत धाडस, साहस, हिंमत. तिसरा आहे तारांगण, याचे समानार्थी शब्द आहेत खगोलालय, तारागृह. प्रश्न क्रमांक आठवा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ओठ. याचे ऑप्शन आहेत ए वदन, बी नयन, सी अधर, डी आनन. याचे योग्य उत्तर आहे सी अधर. स्पष्टीकरण, पहिला आहे ओठ, याचे समानार्थी शब्द आहेत अधर, ओष्ठ, होठ. दुसरा आहे वदन, याचे समानार्थी शब्द आहेत आनन, तोंड. तिसरा आहे नयन, याचे समानार्थी शब्द आहेत चक्षु, डोळा, नेत्र, लोचन. प्रश्न क्रमांक नववा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गोड. याचे ऑप्शन आहेत ए चव, बी कडू, सी रुची, डी मधुर. याचे योग्य उत्तर आहे डी मधुर. स्पष्टीकरण, पहिला आहे गोड, याचे समानार्थी शब्द आहेत मंजूळ, मधुर, सुमधुर, सुरेल. दुसरा आहे चव, याचे समानार्थी शब्द आहेत अभिरुची, आस्वाद, रुची इत्यादी. तिसरा आहे कडू, याचे समानार्थी शब्द आहेत कडवट. प्रश्न क्रमांक दहावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ओवाळणे. याचे ऑप्शन आहेत ए रक्षाबंधन, बी पूजा, सी औष्ण, डी भाऊबीज. याचे योग्य उत्तर आहे सी औष्ण. प्रश्न क्रमांक अकरावा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गंमत. याचे ऑप्शन आहेत ए गोंगाट, बी मौज, सी गोत, डी गलका. याचे योग्य उत्तर आहे बी मौज. स्पष्टीकरण, पहिला आहे गंमत, याचे समानार्थी शब्द आहे मौज. दुसरा आहे गोंगाट, याचे समानार्थी शब्द आहेत गडबड, गलका. तिसरा आहे गोत, याचे समानार्थी शब्द आहेत कुटुंबीय, गणगोत, नातलग इत्यादी. चौथा आहे गलका, याचे समानार्थी शब्द आहेत आरडाओरडा, कल्ला, कालवा इत्यादी. प्रश्न क्रमांक बारावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऐपत. याचे ऑप्शन आहेत ए एदी, बी ऐक्य, सी एकोपा, डी कुवत. याचे योग्य उत्तर आहे डी कुवत. स्पष्टीकरण, पहिला आहे ऐपत, याचे समानार्थी शब्द आहेत कुवत, सामर्थ्य. दुसरा आहे एदी, याचे समानार्थी शब्द आहेत आळशी, मंद, सुस्त इत्यादी. चौथा आहे ऐक्य, याचे समानार्थी शब्द आहेत एकजूट, एकता, एकी इत्यादी. प्रश्न क्रमांक तेरावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऐट. याचे ऑप्शन आहेत ए एकत्व, बी रुबाब, सी ऐश्वर्य, डी एकाग्रता. याचे योग्य उत्तर आहे बी रुबाब. स्पष्टीकरण, पहिला आहे ऐट, याचे समानार्थी शब्द आहेत डौल, रुबाब, दिमाग इत्यादी. दुसरा आहे एकत्व, याचे समानार्थी शब्द आहेत एकजूट, एकी, एकोपा, ऐक्य, मेळ. तिसरा आहे ऐश्वर्य, याचे समानार्थी शब्द आहेत वृद्धी, वैभव, श्रीमंती इत्यादी. चौथा आहे एकाग्रता, याचे समानार्थी शब्द आहेत एकचित्त, एकतान इत्यादी. प्रश्न क्रमांक चौदावा, समानार्थी शब्द ओळखा. जल याचे ऑप्शन आहेत ए पाणी, बी कर, सी घन, डी उदक. याचे योग्य उत्तर आहे डी उदक. स्पष्टीकरण, पहिला आहे जल, याचे समानार्थी शब्द आहेत उदक, नीर, पाणी, पापा, सलील. दुसरा आहे पाणी, याचे समानार्थी शब्द आहेत कर, बाहू, भुज, हस्त. तिसरा आहे धन, याचे समानार्थी शब्द आहेत जलधर, ढग, पयोधर इत्यादी. प्रश्न क्रमांक पंधरावा, निर्गुण शब्दाचा अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए निष्ठुर, बी गुणासहित, सी गुणहीन, डी रोगरहित. याचे योग्य उत्तर आहे सी गुणहीन. स्पष्टीकरण, पहिला आहे निर्गुण, याचे समानार्थी शब्द आहेत गुणरहित. दुसरा आहे निष्ठुर, याचे समानार्थी शब्द आहेत कठोर, क्रूर, निर्घृण, निर्दयी इत्यादी. तिसरा आहे गुणासहित, याचे समानार्थी शब्द आहेत गुणवान. चौथा आहे रोगरहित, याचे समानार्थी शब्द आहेत निरोगी, रोगमुक्त, निकोप. प्रश्न क्रमांक सोळावा, मृगजळ स्नान म्हणजे? याचे ऑप्शन आहेत ए पवित्र स्नान, बी अशक्य गोष्ट, सी गंगा स्नान, डी हरणाची शिकार करणे. याचे योग्य उत्तर आहे बी अशक्य गोष्ट. प्रश्न क्रमांक सतरावा, मितव्यय म्हणजे? याचे ऑप्शन आहेत ए कमतर, बी काटकसर, सी अधिक उणा, डी उणीव. याचे योग्य उत्तर आहे बी काटकसर. स्पष्टीकरण, पहिला आहे मितव्यय, याचे समानार्थी शब्द आहेत काटकसर. दुसरा आहे कमतर, याचा समानार्थी शब्द आहेत अल्प, कम, थोडा. तिसरा आहे अधिक उणा, याचे समानार्थी शब्द आहेत विषम, भिन्न. चौथा आहे उणीव, याचे समानार्थी शब्द आहेत कसर, दाद. प्रश्न क्रमांक अठरावा, करडू शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए करामत, बी कोकरू, सी करार, डी करंडा. याचे योग्य उत्तर आहे बी कोकरू. स्पष्टीकरण, पहिला आहे करडू, याचे समानार्थी शब्द आहेत मेंढीचे लहान पिल्लू, कोकण, शेरडू. दुसरा आहे करामत, याचे समानार्थी शब्द आहेत चमत्कार. तिसरा आहे करार, याचे समानार्थी शब्द आहेत इकरार, ठराव. चौथा आहे करंडा, याचे समानार्थी शब्द आहेत करंडी, दुरडी, परडी. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, गुदस्ता या शब्दाचा आशय नसलेला पर्याय निवडा. ऑप्शन आहेत ए गुढी, बी मागचे, सी मागमूस, डी गुलाम. याचे योग्य उत्तर आहे बी मागचे. स्पष्टीकरण, पहिला आहे गुदस्ता, याचे समानार्थी शब्द आहेत मागचे, गत. दुसरा आहे गुढी, याचे समानार्थी शब्द आहेत ध्वज. तिसरा आहे मागमूस, याचे समानार्थी शब्द आहेत पत्ता, चाहूल, ठिकाण. चौथा आहे गुलाम, याचे समानार्थी शब्द आहेत दास, दुसऱ्याला अधीन. प्रश्न क्रमांक विसावा, खंड शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए खुपसणे, बी वर्गणी, सी अविचल, डी अडथळा. याचे योग्य उत्तर आहे डी अडथळा. स्पष्टीकरण, पहिला आहे खंड, याचे समानार्थी शब्द आहेत अंग, अवयव, घटक इत्यादी. दुसरा आहे वर्गणी, याचे समानार्थी शब्द आहेत चंदा, देणगी, वाटा, हिस्सा. चौथा आहे अविचल, याचे समानार्थी शब्द आहेत अचल, अढळ, दृढ इत्यादी.
प्रश्न क्रमांक एकविसावा, लाचार शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए निगम, बी लादणे, सी लायक, डी निरुपाय. याचे योग्य उत्तर आहे डी निरुपाय. स्पष्टीकरण, पहिला आहे लाचार, याचे समानार्थी शब्द आहेत असहाय, विवश, हतबल. दुसरा आहे निगम, याचे समानार्थी शब्द आहेत महामंडळ, संस्था. तिसरा आहे लादणे, याचे समानार्थी शब्द आहेत चढवणे, ठेवणे. चौथा आहे लायक, याचे समानार्थी शब्द आहेत काबिल, पाठाऊ, पात्र इत्यादी. प्रश्न क्रमांक बावीसावा, परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए अर्धे कच्चे, बी सुगंध, सी परिपूर्ण, डी परिवर्तन. याचे योग्य उत्तर आहे बी सुगंध. स्पष्टीकरण, पहिला आहे परिमळ, याचे समानार्थी शब्द आहेत आमोद, सुगंध, सुवास, सौरभ. दुसरा आहे अर्धकच्चे, याचे समानार्थी शब्द आहेत अर्धवट पिकलेला, न शिजलेला. तिसरा आहे परिपूर्ण, याचे समानार्थी शब्द आहेत भरलेला, संपन्न. चौथा आहे परिवर्तन, याचे समानार्थी शब्द आहेत पालट, फेरफार, बदल. प्रश्न क्रमांक तेविसावा, अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए अनिर्बंध, बी निरागस, सी खेद, डी हेवा. याचे योग्य उत्तर आहे ए अनिर्बंध. स्पष्टीकरण, पहिला आहे अवखळ, याचे समानार्थी शब्द आहेत अगोचर, उडदांड, खट्याळ इत्यादी. दुसरा आहे दुसरा आहे निरागस, याचे समानार्थी शब्द आहेत अजाण, अबोध, अल्लड इत्यादी. तिसरा आहे खेद, याचे समानार्थी शब्द आहेत खंत, खिन्नता, दिलगिरी. चौथा आहे हेवा, याचे समानार्थी शब्द आहेत अकस, असूया, ईर्ष्या इत्यादी. प्रश्न क्रमांक चोवीसावा, स्त्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए तात्पर्य, बी किरकोळ, सी उगमस्थान, डी भोवळ. याचे योग्य उत्तर आहे सी उगमस्थान. स्पष्टीकरण, पहिला आहे स्त्रोत, याचे समानार्थी शब्द आहेत साधन, सूत्र. दुसरा आहे तात्पर्य, याचे समानार्थी शब्द आहेत निष्कर्ष, सार, अभिप्राय इत्यादी. तिसरा आहे किरकोळ, याचे समानार्थी शब्द आहेत काटक, बारीक, रोड, लुकडा. चौथा आहे भोवळ, याचे समानार्थी शब्द आहेत घेरी, चक्कर, झीट, बोंड. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. भूषणे, याचे ऑप्शन आहेत ए फुलांचा हार, बी नथ, सी अलंकार, डी बाजूबंद. याचे योग्य उत्तर आहे सी अलंकार. स्पष्टीकरण, पहिला आहे भूषणे, याचे समानार्थी शब्द आहेत अलंकार, आभूषण, डाग, दागिने, लेणे. दुसरा आहे फुलांचा हार, याचे समानार्थी शब्द आहेत माळ. तिसरा आहे नथ, याचे समानार्थी शब्द आहेत नथनी. चौथा आहे बाजूबंद, याचे समानार्थी शब्द आहेत दंडाला बांधायचा एक दागिना. या सिरीजचा सहावा पार्ट इथे संपलेला आहे. पुढील समानार्थी आपण सातव्या पार्टमध्ये पाहूयात. धन्यवाद.